मिरजेतील छ.शिवाजी महाराज रोडवरील नवीन पथदिवे अजूनही बंद, लोकप्रतिनिधी मूक गिळून गप्प. महानकार्य स्पेशल रिपोर्ट. मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोडवरून गेल्या 2 महिन्यांपासून पथदिवे बसवण्याची मागणी जोर धरत आहे. वेळोवेळी शहरातील नागरिकांनी याबाबत तक्रारी दिल्या आणि आवाज उठवला. त्यानंतर थोडक्यात ठेकेदाराने काही पथदिवे बसवले. तथापि त्यातही पथदिवे अजूनही बंद असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे.
नागरिकांच्या तक्रारीनंतर काही प्रमाणात कामे सुरू झाली, मात्र पथदिवे बसवण्यात आले तरी ते कार्यरत झालेले नाहीत. यामुळे नागरिकांना अंधारात रस्त्यावर चालताना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. पथदिवे बसवण्यासाठी लागणारे लाखो रुपयांचा निधी खर्च झाला असला तरी ठेकेदारांनी योग्य प्रकारे त्याचे उपयोग केले नाहीत. यामध्ये ठेकेदारांवर आणि संबंधित प्रशासनावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यायला हवे. निवडणुकीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला जातो, परंतु त्याच रस्त्यावरील समस्यांकडे त्यांचे दुर्लक्ष होत आहे. निवडणुका संपल्यानंतर मिरज शहराच्या समस्याकडे कुणीही लक्ष देत नाही. मिरजकर नागरिकांनी आता आंदोलनाचा इशारा दिला आहे आणि लोकप्रतिनिधींना तीव्र दबाव वाढण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे लवकरात लवकर पथदिवे कार्यरत होण्यासाठी सरकार आणि प्रशासनाने ठोस पावले उचलावीत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.